नमस्कार मित्रांनो, कलयुगातील गोष्टी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज जी सत्यघटना घेऊन आलो आहे ते आहे पुणे जिल्ह्यातील वडगाव मावळ परिसरातील. या परिसरामधील एक खाजगी इंग्रजी शाळा, त्यामध्ये घडलेली ही घटना आहे. मुख्य पात्र आहेत सुषमा देशमुख, अडतीस वर्षाची सुंदर सडपातळ, नेहमी साडी नेसणारी, गजरा घालणारी विधवा शिक्षिका. अमोल कदम, एकोणीस वर्षाचा बारावी सायन्सचा विद्यार्थी, उंच, स्मार्ट आणि अभ्यासात जास्त नाही पण थोडा हुशार होता. सायली, अमोलची मैत्रीण, जी अमोलवर प्रेम करत होती. मित्रांनो, ही कथा सुरू होते शाळेतून. शाळा सुटली तरी सुषमा मॅडम एकटीच वर्गात काही वेळ थांबत असायच्या. नवरा दोन वर्षापूर्वी अपघातामध्ये गेला होता. तिच्या डोळ्यात एक हळवा रिकामा भाव असायचा, पण शरीर अजूनही जिवंत होतं. तिच्या वयातील ती तहान अजून शिल्लक होती. अमोल नेहमी शाळेत उशिरा यायचा आणि त्याचं लक्ष नेहमी मॅडमच्या अंगावर असायचं. साडी थोडी खाली सरकली की त्याचं लक्ष तिथंच अडकायचं. एक दिवस शाळा सुटली, विद्यार्थी सर्व गेले. सुषमा मॅडम पाठमोरी उभी होती. अमोल मागून आला आणि म्हणाला, मॅडम, आज तुम्ही खूप सुंदर दिसताय. सुषमा थोडं हसली, पण त्याच्या नजरेत ती प्रौढ स्त्री होती आणि त्याच्या नजरेत होता पुरुषाचा भाव. ते दोघं थांबले, डोळे डोळ्यात भेटले. त्या क्षणात सुषमाने विचार केला, मी विधवा आहे, पण मी पण एक स्त्री आहे. एक दिवस तिने त्याला घरी बोलवलं. वाचनासाठी पुस्तकं द्यायचे असं तिने सांगितलं. घरात कोणीही नव्हतं. अमोल घरात गेला, बाकड्यावर बसला आणि सुषमा चहा घेऊन आली. तेव्हा अमोल तिच्या साडीमागचं सौंदर्य न्याहाळत होता. अचानक चहा देताना अमोलच्या आणि सुषमाच्या हाताचा स्पर्श झाला. ती काहीही बोलली नाही, पण हलकंसं डोकं हलवलं.
आणि तिथूनच सुरू झाला त्यांचा अनैतिक प्रकार. ते दोघेही एकमेकांच्या जवळ आले आणि एकमेकांचे चुंबन घेऊ लागले. पहिले चुंबन तिच्या गालावर, मग ओठांवर, मग तिच्या गळ्यावर. ती हळूहळू मागे गेली, पण थांबली नाही. तिनेच अमोलचा हात धरून बेडरूमकडे ओढलं. तिने साडीचा पदर मागे टाकत त्याला मिठी मारली. दोघं बेडवर एकमेकांवर झुकले. त्याच्या ओठांनी तिच्या मानेवरून खाली झेप घेतली. तिच्या छातीतली दडपलेली भावना उसळी मारत होती. ती हळूच कुजबुजली, आता थांबू नको. अमोलचं शरीर तिच्या शरीराशी जुळलं. स्पर्श खोल गेला. त्याच्या बोटांनी तिच्या कमरेच्या वळणावर फेर धरला. तिच्या डोळ्यात आता एक वेगळाच भाव होता. ते समाधान जे वर्षांपासून तिला मिळालं नव्हतं. रात्रभर ते दोघे प्रेमात बुडाले. ती एक शिक्षिका नव्हती आता, ती फक्त स्त्री होती. अमोलची मैत्रीण सायलीला अमोल आणि मॅडमविषयी संशय येऊ लागला. सायलीने एक दिवशी अमोलचा मेसेज चोरून पाहिला. ते दोघं आज रात्री मॅडमच्या घरी भेटणार होते. सायली अमोलच्या पाठीमागून चोरून जाऊ लागली. जेव्हा ते दोघे बेडरूममध्ये गेले आणि दोघांचे शारीरिक संबंध सुरू झाले, तेव्हा सायलीने आपला मोबाईल काढला आणि दोघांचे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. दुसऱ्याच दिवशी ते व्हिडिओ तिने शाळा प्रशासनाला पाठवले आणि एकच गोंधळ उडाला. मुख्याध्यापकांनी पोलिसांत तक्रार केली, कारण अमोल अठरा वर्षाचा नव्हता. सुषमा मॅडमला अटक झाली. तिचं नाव सोशल मीडियावर व्हायरल झालं. विधवा शिक्षिका आणि अल्पवयीन विद्यार्थ्यांचे संबंध. मित्रांनो, कधीकधी प्रेम अंधारात फुलतं. शरीराची तहान इतकी तीव्र असते की बंधनं तुटतात, पण कायदा मात्र बघतो वय, नातं आणि नैतिकता. या गोष्टीबद्दल तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कलयुगातील गोष्टी. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.